साहेबा, काय चाललंय काय नाही? ताई साहेब कुठं आहे त्या? हा, झालं का चहा पाणी?
काय आणायचंय तुम्हाला? काय आणा म्हणताय?
वडापाव आण म्हणलं.
आई इकडे उभा राहिली या.
काय बाय का?
आई ती आव 2 दिवस व्हिडिओ होता, आई नव्हती, आई खाली बसली होती.
काय?
तर वडापाव आण म्हणते ते भाऊ.
काय बी खावा आणि किती थोडं थोडंच खातो, पर कशा वेळी मन चालते, काय करावं? बस करायला लावलं तर चार नाही तर पाच बस खातो.
आईला आवडते का वडापाव का भजी आवडते तर?
तिला एक आण, तीन आण.
इथं बी मिळते ते घ्या इथं आशिमाच्या दुकानापाशी.
कोण तिथं कोण?
किती, चार आणू का पाच आणू?
आज तीन आण, बस झालं. तुझ्या एक खायला आणि मी दोन.
होय आई, ते आईला एक बस का?
बस तुझं.
हे बघा मित्रांनो, आता दिवस मावळाचा टाइम झालाय आणि भाऊला लागले तर वडापाव खाऊ वाटायला. मग भाऊ म्हणते ते मग कुरवाडीने आणण्यापेक्षा इथं आमच्या गावात पण मिळते ते वडापाव. गावात बी मिळते ते वडापाव आता.
कुठे वडती तसलं मिळतं तीन कोणी.
समोसा.
काय म्हणते ती?
समोसा.
कोणता आहे तरी ते मालक.
वडापाव इथं मिळते ते गावात. बघू आता वडापाव तिथं.
मग दोन तीन तीन चार ठिकाणी यायचं वडापाव इथं.
ते हा दोन तीन ठिकाणी मिळते ते, आता चालू केले ते. पण बघतो आता तिकडे जाऊन वडापाव आहे का ते, मग घेऊन येतो.
काय बाय करावं?
तीन आणू मग चार आणतो की मग काय मला तर नाही खायचं. तुम्हाला किती आणायचं, तीन का चार?
मला बस झालं.
दोन म्हणते ते भाऊ, आईला एक. <clears throat> आईला बी दोन आणतो, तुम्हाला बी दोन आणतो.
आता घरा आणावं लागेल 2 किलो.
हाय की घरा अजून मरणाचा घरा आहे.
आहे अजून.
अजून किलोभर आहे.
मग एवढं.
आता तू
हो का फॅमिली?
आता तूच म्हणली, म्हणलं ना अजून अर्धा डबा आहे.
म्हातारा म्हणतंय गरा आणायचा. बघा अजून एवढा गरा भाजलेला आहे, एवढे भरणीत अजून 1 किलो गरा, एक 2 किलो बसतोय, अजून अर्धी भरणे.
मग
आता मी आणून देतोय तरी पण आरी पडते त्या संपायच्या आधीच. म्हणजे माणसासनी वाटावं काय आणतच नाही.
नाही.
अजून बघा किती गरा आहे तुमच्या डोळ्याने बघा तुम्ही. अजून 1 किलो गरा आहे. तर भाऊ मध्ये ते गरा आणावं लागेल, गरा संपलाय. म्हणजे संपून ह्याला काय जाळायला लागायचं ठेवायचा. ही गरा अजून 8-10 दिवस जाईल, पण संपल्यावर तर आणणारच आहे ना.
नाही नाही, मी आणणारच होतो. बॅटरी चार्जिंग लावली का रे?
केली चार्जिंग.
बरी.
हो, उजेड आहे तरी फोकस मारते.
फोकस मारलेलं.
हा जरा
घेते.
बघून येतो, वडापाव आणतो, मिळते तर इथं. चला मग वडापावच्या दुकानात.
पैसे नाही अजून का नाही गं?
आहेत तर पैसे.
हो का, आलो मी वडापाव न्यायला. इथं वडापाव चालाय तळायला तेलात. हे बघा टाकल्या ते. भाऊ म्हणलं तीनच आण, पण चार घेऊन जायचं ते. मग इथं तेलात तळायला टाकल्या ते वडापाव. इकडं पण किराणा दुकान पण आहे ह्यांचं. वडापाव हे काय काय मिळतंय तुमच्याकडे? वडापाव, पॅटीस, पॅटीस बी भेटते का? वडापाव, पॅटीस,
भजे, बटाटा भजे, कांदा भजे.
बटाटा भजे, कांदा भजे मिळते ते.
कोणाला सांगता कोणाला सांगताय तरी?
हा हो का, इथं आणि एकदम स्वच्छ वडापाव असते तर स्वच्छता लय असते, सगळं घाण पडलेलं नसते, काय नाही, सगळं झाकून पाकून असतं.
चांगलं टाका ग्रुपवर.
हा
चांगलं टाका ग्रुपवर म्हणलं.
हा टाकतो की युट्यूबला, सगळेच बघते ती, ग्रुपवर नाही सगळीकडे जाते.
ग्रुपवर
हो युट्यूबला जाते.
त्या कार्यक्रमासारखं टाकता काय?
हा इकडं आहे किराणा दुकान ह्यांचं. आता गावात आमच्यातले काय काय मिळायला लागले. हो का, इकडं ताई आणि हे मावशी बसले ते. तुम्ही खाता का नाही वडापाव कधी?
मला आवडत नाही, मी बस मला बस काढून देते.
होय, कसलं भजे, बटाट्याचं का कसलं?
नाही, आपलं साधं बरं कांदा भजी देते काढून आता.
होय, चावते का दात नाही म्हणलं?
मग उलट गरम गरम खायचं, किती दोन खाय, दोन तीन तिथे काढून आता.
कांदा भजे कडक असते तर जरा.
नाही, मऊ करते.
होय.
करते कसलं.
भाऊ म्हणलं बा वडापाव घेऊन या.
मला बटाट्याचं आवडत नाही.
मला पण नाही आवडत वडापाव. मला बी कांदा भजे नाही तर बटाटे भजे खायला आवडते चांगलं.
बटाटे बटाटे करते.
आता आजी म्हणते ते कांदा भजे बटाटे भजे आवडते तर कांदा भजे आवडते, बटाटा भजे नाही त्या बटाटा वडा नाही ते आवडत म्हणते ते, का तर ती गिळगिळ लागतं बटाटा.
जरा म्हाताऱ्याचा फोटो हो. मग
कांदा भज्याची चव लागते चांगली.
चांगलं जात आता, जाताय आता युट्यूबला तुमचं.
हा.
युट्यूब वर जाते आता तुमचं. हजार माणसं बघणार.
आजीला आता कोणी बघतंय.
हो, आजीला तर माझं
लय म्हातारी कामाच्या रानात एवढं जर काम करते की सगळ्या तरण्या बायाच्या पुढे असते म्हातारी कामाला. पण आता पावसामुळे कामाला जायत नाही का नाही?
मी 4-5 महिने झालं कामाला नाही होणार.
नाहीतर आम्ही म्हातारी संग काम केलंय लय, कांदा काटायला खुरपायला म्हातारी ऐकत नाही. मी सुद्धा केलंय का नाही तुमच्या संग कांदा खुरपायचं खायचं. म्हातारी कोणालाच ऐकत नाही काम करायला.
माझं लय कार्यक्रम आहे टायमाला पत्र मामाने माझा फोटो काढून घेतला होता की.
हं.
<laughs> नाही
त्यांच्या सोनाचा कार्यक्रम झाला आहे त्यावेळेस म्हणते ते मनोज भाऊन
अजून नाही की त्यांच्या ज्याने ते काय तसलं करायचं वर्ण करून देणार.
मनोज भाऊन फोटो काढून घेतला होता.
हा.
चालतंय मग, चला आता इकडे वडापाव झाले तर तयार. हे बघ वडापाव तयार झाले ते वास्तर खमग येते पण काय.
उपास सोडलाय मला.
माझा उपास आहे सोमवार, आज संध्याकाळचा टायमिंग झालाय, त्याच्यामुळं मला काय खायला नाही. पण नाही वडापाव बटाटे भजी कांदा भजी चांगला असते का, तेच खातो आम्ही.
आणि तर कसं आहे, ती शिल्लक ठेवत नाही त्या माणूस गिरायकाला की लगेच गरम गरम काढून देते, त्याच्यामुळे लय टेस्ट भारी लागते, चव लागते.
चटणी देऊ का मग म्हातारीला तुमच्या?
द्या थोडी, खाते खाल्ली तर खाल्ली नाही तर राहू द्या.
सांगेल की कसली झाली.
हा, तिला लक्षात येत नाही काय खाते काय असतं, मग ती कळतच नाही तिला म्हातारीला.
चटणी कळत नसती बाई म्हाताऱ्या माणसाला तर माहिती असतं.
कवा ती खाल्लेली नसते किंवा ही वेगळी चटणी लागते, जवसाची चटणी होती दही ही बी नाही, अशी वेगळीच लागते जरा. चला वडापाव घेतला ते, मग ही चटणी घेतली थोडी वडापाव संग खायला.
बघू द्या शांतताईने मला म्हणू द्या.
बघू द्या काय करतो. वडापाव घेतलं, आता जातो घरी, देतो भाऊला आता. चला मग जाऊ का?
किती हसायला लागली मला.
वडापाव का इथं श्रीकांत किराणा स्टोर्स इथं, हो का, श्रीकांत किराणा स्टोर्स इथं वडापाव मिळते ते. हो का, ही पोरातच खेळती पोरगी, हो का ही गुडे, हो का, हो का, दोन पोरी पोरातच खेळते ते बॅट बॉल. आणि हो का इकडं आमचा शिवा हाय, इकडं हो का ही काय नाव आहे याचं? पळतोय ही. हो का, ही पोरं घाबरते ती कशी खेळते ती बॅट बॉल. शिवा हाय म्हण रे आपलं. हाय. वडापाव गेल्यावर पोरं खेळते ती, पण लाजते ती पोरं. तो का ती शुभम कसा करतोय, हाय हाय म्हणतोय. हो का इकडं गुड्डी आहे, हो का गुड्डीच्या हातात बॅट बॉल आहे.
त्यावर वडापाव.
मित्रांनो, हो का वडापाव आणले ते दिल्या ते. तर चला आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.